रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जागतिक दृष्टी दिनानिमित्त अलिबागेत नेत्रदान जनजागृती रॅली. सुप्रसिद्ध नेत्रविशारद डॉक्टर RA. Bhalchandra यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा होतो दृष्टीदान दिन. अलिबाग लायन्स क्लब, माणुसकी प्रतिष्ठान, जिल्हा सामान्य रुग्णालय, आदिवासी संघटनांचा सहभाग. सुप्रसिद्ध नेत्रविशारद डॉक्टर RA. Bhalchandra यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दृष्टीदान दिन साजरा करण्यात येतो. जागतिक दृष्टी दिनानिमित्त अलिबागेत नेत्रदान जनजागृती रॅली काढण्यात आली. दरवर्षी समाज जागृतीने या दृष्टीदान चळवळीला प्रोत्साहन दिले जाते. मृत्यूनंतर नेत्रदान करण्याची प्रक्रिया सुलभ आहे, हे प्रबोधन हवे. नेत्रदानाचा संकल्प करा, मृत्युंजय बना. आपल्या डोळ्यांनी एखाद्या जगाचे सौंदर्य बघू द्या, ही जनजागृती यावेळी करण्यात आली. यावेळी नेत्रदान सर्वश्रेष्ठ दान असल्याचे नारे देत नेत्रदान जनजागृती व प्रबोधन करण्यासाठी अलिबाग शहरातून रॅली काढण्यात आली. या रॅलीत अलिबाग लायन्स क्लब अंतर्गत अलिबाग डायमंड, अलिबाग नागाव, अलिबाग श्रीबाग, अलिबाग मांडवा लायन्सचे पदाधिकारी, माणुसकी प्रतिष्ठान, जिल्हा सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी आदीसह बहुसंख्य आदिवासी संघटना पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. यावेळी लायन्स क्लबच्या अध्यक्षा ॲडव्होकेट गौरी म्हात्रे तसेच अन्य लायन्स पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रॅली अलिबाग बीच, बालाजी नाका, अलिबाग शहर ते पुन्हा अलिबाग समुद्र किनारा या मार्गे काढण्यात आली. अलिबाग समुद्र किनाऱ्यावर उपस्थितांनी आपले विचार मांडून रॅलीचा समारोप केला. धम्मशील सावंत, news bureau, Raigad.
मरावे परी नेत्ररूपी उरावे. आम्ही करू नेत्रदान. तुम्ही करा नेत्रदान. सगळ्यांनी करा नेत्रदान. नेत्रदान, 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 नेत्रदान.
श्रेष्ठ दान, दानात दान. सर्वांनी करूया, संकल्प करूया, आपण करूया, सर्वांना सांगूया.
मरणोत्तर करा, मरणोत्तर करा. मरावे परी नेत्ररूपी उरावे. मरावे परी नेत्ररूपी उरावे. नेत्रदान श्रेष्ठदान. नेत्रदान श्रेष्ठदान.
दान नेत्रदान, नेत्रदान श्रेष्ठदान, नेत्रदान श्रेष्ठदान. आम्ही करतो नेत्रदान, तुम्ही करा नेत्रदान, सर्वांनी करू नेत्रदान. मरणोत्तर करा नेत्रदान. मरावे परी नेत्ररूपी उरावे, मरावे परी नेत्ररूपी उरावे. नेत्रदान श्रेष्ठदान, नेत्रदान श्रेष्ठदान.
नमस्कार, मी lion doctor Rekha Mhatre, Lions Club of Alibag डायमंडची अध्यक्ष आहे. आमचा Lions Club of Alibag Diamond हा केवळ महिलांचाच हे संस्था आहे आणि अलिबाग परिसरामध्ये विविध सामाजिक उपक्रमांमध्ये आमचा हिरिरीने भाग असतो. साईट फर्स्ट ही लायन्स इंटरनॅशनलची सगळ्यात मोठी ॲक्टिव्हिटी आहे आणि आज 10 जून जागतिक दृष्टीदान दिवस म्हणून आपल्याला जसं मराठीत म्हटलं जातं की मरावे परी नेत्ररूपी उरावे, तर आज आपल्या देशामध्ये जेवढे अंध व्यक्ती आहेत त्यापेक्षा दृष्टीदान करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे कित्येक लोक हे नवीन जग किंवा जगातील रंग, वेगवेगळे रंग बघण्याच्या दृष्टीने निरर्थक ठरतात. तर त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा आमचा हा कयास आहे आणि म्हणूनच आज हा जागतिक दृष्टी दिनाच्या निमित्ताने अलिबागमध्ये जनजागृती रॅली काढून त्या दृष्टीने एक पाऊल टाकण्यासाठीचा आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. पण याच्या पुढे आम्ही आणखीन जास्तीत जास्त प्रयत्न करू, कारण आपल्या देशामध्ये जनजागृतीची जास्त गरज आहे. लोकांची दानत आहे, देण्याची इच्छा आहे, पण जनजागृतीमध्ये आपण कुठेतरी कमी पडतो आणि जे आपले धार्मिक रिच्युअल्स जे आहेत किंवा आपली जी काही संस्कृती आहे त्यानुसार कुठेतरी आपण या गोष्टींमध्ये कमी पडतो. तर त्या दृष्टीने आपल्याला खेडोपाड्यांमध्ये, आदिवासी वाड्यांमध्ये सुद्धा फिरून हे जनजागृती करणं गरजेचं आहे. आणि मुख्य भाग म्हणजे आजच्या रॅलीमध्ये आमचे जास्तीत जास्त आदिवासी बांधवसुद्धा आज इथे उपस्थित होते. तर त्या दृष्टीने आपण सगळे मिळून आम्ही अलिबागमधले सगळे लायन्स क्लब मिळून या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करणार आहोत की जास्तीत जास्त अंध व्यक्तींना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त नेत्रदानासाठी लोकांना उद्युक्त केलं पाहिजे. Thank you.
मंडळी,
सर, काय सांगाल, नेत्रदान करण्यासंदर्भामध्ये आपण जनजागृती करताय, भव्य अशी अलिबाग शहरातून रॅली देखील काढलेला आहे, चांगला प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे, काय सांगाल, काय भावना आहेत या संदर्भात?
थोडक्यात सांगायचं म्हणजे असं, नेत्रदानाच्या बाबतीत जनजागृतीची प्रचंड आवश्यकता आहे आणि अलिबागसारख्या शहरातही लायन्स क्लब फार मोठ्या प्रमाणात जनजागृतीचं कार्य करीत आहे. लायन्स क्लबचा साईट फर्स्ट हा कार्यक्रम गेली जवळजवळ 40 वर्ष सुरू आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून लायन्स क्लब इथेही कार्यरत आहे हे पाहून मला आनंद होत आहे. मी श्रीपाद आगाशे, मी गेली 44 वर्ष नेत्रदान प्रचार प्रसाराचं कार्य विविध प्रकारे करतो आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे असं आहे, भारतामध्ये 1.25 कोटी दृष्टीहीन व्यक्ती आहेत. त्यातल्या 30 लाख व्यक्ती या अशा आहेत की ज्या कॉर्नियल ब्लाइंड आहेत, म्हणजे ज्यांना नेत्ररोपणासारख्या साध्या सोप्या मार्गाने अमूल्य दृष्टी मिळू शकते. तर या 30 लाखांना दृष्टी मिळायची तर पूर्ण भारतात लाख 1.5 लाख नेत्रदान होणं आवश्यक आहे. पण शर्मेची बाब अशी आहे की फक्त 30-40 हजार व्यक्तींचं नेत्रदान होतं. आणि दुसऱ्या बाजूला ह्याच्यापुढची शर्मेची बाब बघितली तर श्रीलंकेसारखा छोटा देश हा आपल्यालाच नाही तर जगातल्या 25 देशांना नियमितपणे नेत्र पुरवतो. जर का श्रीलंकेसारखा छोटा देश हे करू शकतो तर आपला एवढा प्रचंड महान भारत देश हे का करू शकत नाही, हा प्रश्न सगळ्यांना पडायला हरकत नाही. तर या साध्या सोप्या क्षेत्रातही आपण स्वयंपूर्ण होण्याचा आटोकाट प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
रोल.
मी ॲडव्होकेट डॉक्टरेट KD Patil. आज आपला दृष्टीदिन हा कार्यक्रम आहे, हा आपल्या या ठिकाणी आत्ताच संपन्न झालेला आहे. याच्यामध्ये अलिबागचे प्रेसिडेंट, नंतर मांडवा, श्रीबाग आणि नागाव हे सगळे उपस्थित या ठिकाणी झालेले आहेत आणि सगळ्यांचा एकच दृष्टिकोन आहे, कारण ज्या वेळेला सगळ्या घोषणा देत होत्या त्यावेळेला श्रेष्ठ दान हे दृष्टीदान या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी मांडलेला विचार आहे. पण मला वाटतं की अजून लोकांच्यामध्ये अंधश्रद्धा हे जे आहे हे कुठेतरी नष्ट झालं पाहिजे, कारण प्रत्येकाला वाटतं की आपण मेल्यानंतर की आपले डोळे देखील आपल्याबरोबरच त्या ठिकाणी स्मशानभूमीत गेले पाहिजे, ही प्रत्येकाची भावना असते. आणि म्हणून हा प्रचार या ठिकाणी आणि प्रसार होण्यासाठी डॉक्टर कुर्तडकर यांनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांना आमचे सगळे जे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, डायमंडचे अध्यक्ष आहेत, मी विसरलो होतो मॅडम नाव घ्यायला, तर अशा प्रकारे सगळ्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत, आमचे माजी या ठिकाणी वनगे साहेब आहेत या ठिकाणी, म्हणजे असे अनेक प्रकारचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत. परंतु मला असं वाटतं की ह्या माध्यमातूनच म्हणजे हे जे सगळे लोक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्या माध्यमातूनच आम्हाला हे सगळं शक्य होणार आहे. पण अजून काळाची गरज आहे की त्या ठिकाणी प्रयत्न, प्रसार आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तरच लोकांचं मन या ठिकाणी वळेल असं मला वाटतं. आणि मी पुन्हा सगळ्यांना धन्यवाद देतो, आपल्याला सर धन्यवाद देतो, कारण आपण या ठिकाणी आलात, बराच वेळ आमच्यासाठी खर्च केलात, त्याबद्दल आपणाला देखील धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोल.
नमस्कार, मी lion Girish Mhatre. Lions Club Alibag गेली 50 वर्ष अलिबाग परिसरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून काम करत आली आहे. गेल्या 5-6 वर्षापूर्वी आम्ही एक वेगळी संस्था चालू केली आहे, लायन्स हेल्थ फाउंडेशन, ज्याच्या माध्यमातून आम्ही एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधत आहोत, जे 7 मजली हॉस्पिटल असणार आहे, ज्याच्यात डोळ्यांचं अद्ययावत हॉस्पिटल असेल, कॅथलॅब असेल, ऑर्थोपेडिक असेल, सर्व प्रकारच्या सुविधा असतील. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अलिबाग परिसरात एकमेव असणार आहे आणि हे हॉस्पिटल आपल्या कनकेश्वर फाटा, चोंडी कनकेश्वर फाटाच्या मध्ये असणार आहे, ज्याची कन्स्ट्रक्शन इमारत जवळपास पूर्ण होत आली आहे. ह्याच्यासाठी डॉक्टर, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर आपले मुंबईतून येणार, विविध परिसरातून येणार आणि ज्या मेडिकल सुविधा आपल्या परिसरात उपलब्ध नाही आहेत त्या सर्व मेडिकल सुविधा आम्ही अलिबागमध्ये उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. डोळ्यांचं अद्ययावत हॉस्पिटल आमचं ऑलरेडी चालू आहे, तेही आम्ही तिथेच शिफ्ट करणार आहोत आणि जे हॉस्पिटल इमारत आता पूर्ण होऊन या वर्षात चालू करण्याचा आमचा मानस आहे.
Sir roll.
नमस्कार, माझं नाव विजय वनगे, मी रिजन कोऑर्डिनेटर आहे आणि आज आमचे जवळ 5-6 क्लब मिळून आम्ही आज रॅली काढली होती नेत्रदान श्रेष्ठदान याबद्दल. त्यात सगळे सहभागी झाले होते. ते आमच्या सगळ्या क्लबचं मी आभार मानतो त्यांच्या, ते आमच्या सहभागी झाले. तसे आदिवासी लोक पण आज आले होते इथे आणि सिव्हिल हॉस्पिटलचे पण नर्स वगैरे इथं आमच्या सामील झाल्या होत्या. त्या सगळ्यांमुळे आज गावात आम्ही फेरी मारली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आमच्या हेल्थ फाउंडेशन लायन्सचं आम्ही मोठं हॉस्पिटल कनकेश्वर फाट्यावर आम्ही उभारत आहोत. त्याचे पण 7 मजले झालेले आहेत आणि सगळं आम्ही एकत्र म्हणजे जे दृष्टीदा आमचं हॉस्पिटल आहे, कॅटरॅक्टचं ऑपरेशन वगैरे ते आम्ही त्या हॉस्पिटलला करणार आहोत आणि बाकीचं जिल्ह्यामध्ये एक नंबर हॉस्पिटल ते होणार असा आमचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
काय सांगाल, आज नेत्रदान जनजागृती आणि नेत्रदान सर्वश्रेष्ठ दान या संदर्भामध्ये रॅली काढलेली आहे, जनजागृती आणि प्रबोधन आपण केलंय, काय सांगाल, काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर शुभदा गजानन कुडतलकर.
मी लायन्स हेल्थ फाउंडेशन अलिबागची CEO आहे. आज डॉक्टर भालचंद्र यांनी गेली 50 वर्ष त्यांनी त्यांचा आयुष्यकाळ होतं, त्या काळामध्ये त्यांनी लाखो सर्जरी करून लोकांना दृष्टी दिली आणि म्हणून आजचा दिवस जागतिक दृष्टीदान दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर भालचंद्र, इनकी लाइफ काफ़ी कम थी, लेकिन उतने में उन्होंने गांव-गांव में जाकर लोगों को दृष्टि दी, इसीलिए दृष्टिदान दिन किया जाता है. हम लोग लायंस हेल्थ फाउंडेशन के माध्यम से पिछले 8 साल से 16,000 कैटरेक्ट सर्जरी कर चुके हैं और आगे जाके काफ़ी हर महीने में हम लोग 200-500 सर्जरी करने का मानस रखते हैं. इसलिए हमारे साथ में हमारे 8 क्लब साथ में हैं, जैसे Alibag club, Mandwa club, diamond club, Shribag club, Murud, Nagaon, ये सभी क्लब हमारे साथ हैं. हम लोग सब मिलके 12 क्लब रायगढ़ डिस्ट्रिक्ट में इस समय काम कर रहे हैं. अलग अलग डिस्ट्रिक्ट में अभी ये रैली निकल रही है और सब मिलके हम लोगों को मैसेज देना चाहते हैं कि लोगों को आई डोनेशन कितना इम्पोर्टेंट है. आई डोनेशन अगर आप करते हैं, मृत्यु पश्चात करना पड़ता है, मरने के बाद में 6 घंटे में ये दान करना होता है. और जो भी दान करता है, पहले मेरे ज़माने में 40 साल पहले सिर्फ 2 लोगों को इसका फ़ायदा होता था, एक के मृत्यु के बाद अभी 4 लोगों को इसका फ़ायदा होता है. इसके लिए ज़्यादा से ज़्यादा लोग अगर आगे आएंगे और नेत्रदान की मनीषा रखेंगे तो मुझे नहीं लगता है कि रायगढ़ में हम लोग ज़्यादा से ज़्यादा फर्स्ट नंबर पे आ सकते हैं. आज तमिलनाडु भारत में फर्स्ट नंबर पे है जो आई डोनेशन ज़्यादा से ज़्यादा करता है, लेकिन हम लोग उम्मीद रखते हैं कि हम लोग 12 क्लब मिलके मैक्सिमम आई डोनेशन का अवेयरनेस करेंगे, लोगों तक पहुंचेंगे, गांव-गांव में पहुंचेंगे. आज हम लोग आदिवासी तक पहुंच चुके हैं, तो मुझे लगता है हम लोग सब मिलके ज़्यादा से ज़्यादा आई डोनेशन करेंगे और ज़्यादा से ज़्यादा लोगों को कैटरेक्ट मुक्त करके दृष्टिदान भी कर सकेंगे. हम लोग अदर बाकी जो सिविल हॉस्पिटल के साथ में भी अभी काम कर रहे हैं. सिविल हॉस्पिटल के साथ में हम लोग छोटे बच्चों को दृष्टि देने का काम कर रहे हैं, लोग जो डायबिटीज की वजह से अंधे हो रहे हैं उनको दृष्टि दे रहे हैं. महात्मा ज्योतिबा फुले आयुष्मान योजना की वजह से भी हम लोगों को काफ़ी अच्छी नज़र देने में सफल हो चुके हैं. मुझे लगता है हम सब मिलके ज़्यादा से ज़्यादा लोगों को दृष्टिदान देने के लिए संकल्प कर सकते हैं. धन्यवाद.